माझे पूर्ण नाव तन्मय शंकर मडकर. शाळेचे नाव जीप उच्च प्राथमिक शाळा सुसुंद्रा. मी सातव्या वर्गात शिकतो. आज मी तुम्हाला जनरल नॉलेजचे काही प्रश्न सांगणार आहे.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे कोणती?
महाराष्ट्र एक्सप्रेस.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त सा साखर कारखान्याचा जिल्हा कोणता?
अहिल्यानगर.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी?
गंग गोदावरी.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ?
बल्लारपूर.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असणारा मुद्रा?
रेगोमृदा.
महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असणारा जिल्हा?
मुंबई उपनगर.
महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरते साक्षरतेचा प्रमाण असलेला जिल्हा?
गडचिरोली.
महाराष्ट्रातील पहिले स्त्री मुख्याध्यापिका?
सावित्रीबाई फुले.
महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा? सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
महाराष्ट्रातील स्त्रियांचे स सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा?
रत्नागिरी.
सर्वाधिक वनाचे प्रमाण असणारा जिल्हा?
गडचिरोली.
भारताचे प्रवेशद्वार?
मुंबई.
भारताची आर्थिक राजधानी?
मुंबई.
सात बेटाचे शहर?
मुंबई.
महाराष्ट्रातील साखर कारखान्याचा जिल्हा?
अहिल्यानगर.
महाराष्ट्रातील साख गुळाचा जिल्हा?
कोल्हापूर.
कुस्तीगीरांचा जिल्हा?
कोल्हापूर.
म महाजंगलाचा जिल्हा?
गडचिरोली.
अजिंठा लेणीचे प्रवेशद्वार?
जळगाव.
मुंबई मुंबईचा पर्स भाग कोणत्या शहरा शहरास म्हणतात?
नाशिक.
महा महाराष्ट्रातील स संत्र्याचा जिल्हा?
नागपूर.
महाराष्ट्रातील सांस्कृतिक कवीचा जिल्हा?
नांदेड.
आपला देश?
भारत.
भारताची राजधानी?
दिल्ली.
भारताचे राज्य ध्वजाचे नाव?
तिरंगा.
भारताचे राष्ट्रीय चिन्ह?
त्रिमुखसिंह.
भारताचे बोधवाक्य?
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रीयगीत?
जनगण मन.
भारताचे राष्ट्रीय फूल?
कमळ.
राष्ट्रीय पक्षी?
मोर.
राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय गीत?
जन वंदे मातरम.
राष्ट्रभाषा?
हिंदी.
राष्ट्रलिपी?
देवनागरी.
राष्ट्रीय फळ?
आंबा.
राष्ट्रीय खेळ? हॉकी.
हॉकी.
राष्ट्रीय नदी?
गंगा.
राष्ट्रीय वृक्ष?
वड.
भारताचे राष्ट्रीय जलचर प्राणी?
डॉल्फिन.
भारतातील एकूण राज्ये किती?
एकोणतीस.
तिरंग्यातील चक्राचे नाव?
अशोक चक्र.
अशोक चक्रातील आऱ्यांची संख्या.
चोवीस.
स्वातंत्र्य दिन?
पंधरा ऑगस्ट.
प्रजासत्ताक दिन?
सव्वीस जानेवारी.
महाराष्ट्राचे राज्य पक्षी?
हरियाण.
महाराष्ट्राचे राज्याचे राज्य प्राणी?
शेकरू.
महाराष्ट्राचे राज्याचे फूल?
राज्याचे तांबन मोठा भंडारा.
महाराष्ट्राची राज्य राज्यभाषा? मराठी.
मराठी.
माझे पूर्ण नाव रौनक कृष्णा बोने, वर्ग सहावा, शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुसुंद्रा. आज मी तुम्हाला काही जनरल नॉलेजचे प्रश्न सांगणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे कोणती?
महाराष्ट्र एक्सप्रेस.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा?
अहिल्यानगर.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी?
गोदावरी.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ?
बल्लारपूर.
महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असणारा जिल्हा?
सिंधुदुर्ग.
मुंबई उपनगर.
मुंबई उपनगर.
महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा?
गडचिरोली.
महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका?
सावित्रीबाई फुले.
महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा?
सिंधुदुर्ग.
महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा?
रत्नागिरी.
सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा जिल्हा?
गडचिरोली.
भारताचे प्रवेशद्वार?
मुंबई.
भारताची आर्थिक राजधानी?
मुंबई.
सात बेटाचे शहर?
मुंबई.
महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा?
कोल्हापूर.
महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा?
कोल्हापूर.
कुस्तीगिरांचा जिल्हा?
कोल्हापूर.
महाजंगलाचा जिल्हा?
गडचिरोली.
अजिंठा लेण्यांचा प्रवेशद्वार?
जळगाव.
मुंबईचा परसबाग के कोणाला शहरास म्हणतात?
नाशिक.
महासंत्राचा जिल्हा?
नागपूर.
महासंस्कृत कवीचा जिल्हा?
नांदेड.
आपला देश?
भारत.
आप भारताची राजधानी?
मुं दिल्ली.
भारताच्या राष्ट्रध्वजाचे नाव?
तिरंगा.
भारताचे राष्ट्रीय चिन्ह?
त्रिमुख सिंह.
भारताचे बोधवाक्य?
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रगीत?
जन बोलू का?
म्हण.
जनगणमन.
भारताचे राष्ट्रीय फूल?
कमळ.
राष्ट्रीय पक्षी?
राष्ट्र मोर.
राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय गीत?
वंदे मातरम.
राष्ट्रभाषा?
हिंदी.
राष्ट्रलिपी?
देवनागरी.
राष्ट्रीय फळ?
आंबा.
राष्ट्रीय खेळ?
हॉकी.
राष्ट्रीय नदी?
गंगा.
राष्ट्रीय वृक्ष?
आंबा आंबा वडाचे झाड.
भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी?
डॉल्फिन.
भारतातील एकूण राज्य किती?
एकोणतीस.
तिरंग्यातील चक्राचे नाव?
अशोकचक्र.
अशोक चक्रातील आऱ्यांची संख्या?
स चोवीस.
स्वातंत्र्य दिन?
पंधरा ऑगस्ट.
प्रजासत्ताक दिन?
स सव्वीस जानेवारी.
महाराष्ट्राचा राज्य पक्षी?
महाराष्ट्र राज्य हरियाण.
महाराष्ट्र राज्याचे राज्य प्राणी?
शेकडू.
महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल?
मोठा भंडारा.
महाराष्ट्राची राज्यभाषा?
हिंदी, मराठी.
महाराष्ट्राचे राज्यवृक्ष?
व आंब्याचे झाड.
महाराष्ट्राची राजधानी?
मुंबई.